नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, देशातील अकरा कोटी आणि राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, Pm Kisan योजनेच्या निधीमध्ये बारा ते पंधरा हजार रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता ही वाढ कोणत्या शेतकऱ्यांना भेट भेटणार, याचबरोबर Pm Kisan योजनेच्या वाढणाऱ्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र असणार अपात्र असणार याची यादी कशी बघायची आहे आणि कधीपासून या Pm Kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे आणि पुढील हप्ते कधीपासून येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक कराल करा जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी आणि देशातील अकरा कोटी शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की तेवीस तेवीस जुलै दोन हजार चोवीसपासून देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणजे बजेट, केंद्रीय बजेट मांडण्यात येणार आहे आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून देशाचं बजेट मांडण्यात येणार आहे आणि या बजेटमध्ये Pm Kisan योजनेच्या निधीच्या वाढीमध्ये महत्त्वाचा असा निर्णय घेतला जाणार आहे. मित्रांनो, जी काही केंद्रीय समिती आहे, केंद्रीय समि केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून Pm Kisan योजनेच्यामध्ये Pm Kisan योजनेमध्ये निधी निधीमध्ये वाढ करावी अशा पद्धतीचं अपडेट देण्यात आले देण्यात याच्या अगोदर आले देण्यात आलेलं होतं. कारण की तुम्ही बघितलंच असेल की ही योजना दोन हजार एकोणीसला सुरू झाली आणि योजना सुरू होऊन पाच ते सहा वर्षे पूर्ण झाली, परंतु अद्यापर्यंत या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. परंतु आता जे काही दोन वर्षापूर्वीच केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून Pm Kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ करा, याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा Pm Kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ करावी अशा पद्धतीने शेत शासनाला शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा सा सांगण्यात येत येत होतं, परंतु शासन काय ऐकत नव्हतं. पण परंतु आता अखेर केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून अशी एक डिटेलमध्ये माहिती देण्यात देण्यात आलेली आहे. त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं की जे काय शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च जो आहे वाढलेला आहे, कारण की दोन हजार एकोणीसला जी महागाई होती ती आता दोन हजार चोवीसला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महागाई झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चामध्ये वाढ झाली असल्यामुळे Pm Kisan योजनेमध्ये अद्यापर्यंत निधीमध्ये एकही रुपयाची वाढ झाली नाही. पहिलेही तुम्हाला दोन हजार एकोणीसला सहाच हजार रुपये भेटत होते आणि आताही तुम्हाला सात हजार रुपये भेटत होते. त्यामुळे मित्रांनो, आता Pm Kisan योजनेच्या निधीमध्ये दोन हजार रुपयांनी वाढ करावी असं केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून Pm Kisan योजनेमध्ये बारा ते पंधरा हजार रुपये करावेत अशा पद्धतीने शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये शंभर टक्के एक गोष्ट खरी आहे, बारा ते पंधरा हजार करण्याच्या मूडमध्ये सध्या सरकार तर नाही, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सुद्धा त्या मूडमध्ये नाहीत. परंतु आता जे काही केंद्रीय सल्लागार समितीच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे प्रस्ताव पाठवलेला आहे, त्यामध्ये आठ हजार रुपये होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला वर्षाला मागील प्रत्येक चार महिन्याला तीन हप्ते भेटत होते, एक हप्ता आणि असे वर्षाला तीन हप्ते भेटत होते आणि आता ती तुम्हाला वर्षाचे चार हप्ते म्हणजे दोन दोन हजाराचे चार हप्ते असे मिळून तुम्हाला एका वर्षाचे आठ हजार रुपये शंभर टक्के भेटू शकतात. आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी याची अधिकृत अशी घोषणा होईल. याचा शासनाच्या माध्यमातून जी आर सुद्धा निर्गमित होईल आणि त्या जी आरच्या माध्यमातून एक पुरवणी मागणीद्वारे शासनाला या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये एक तरतूद करावी लागेल. जवळपास मोठा निधी एक आवश्यक लागणार आहे, कारण की तीन हप्त्याच्या जागी आता एक हप्ता वाढणार आहे. त्यामुळे निधीची सुद्धा तरतूद केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून करण्यात येईल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यम माध्यमातून सुद्धा अधिकृत अशी यांच्या याची घोषणा कर करण्यात येईल. तर मित्रांनो, आता संपूर्ण जर अपडेट बघायचं झालं तर निधीमध्ये मात्र दोन हजार रुपयांनी वाढ होणार आहे. तुम्ही बघितलं असेल ती बघितलं असेल की ॲग्रोनच्या माध्यमातून ही बातमी लावण्यात आलेली होती किंवा विविध न्यूज पत्रांच्या माध्यमातून किंवा यूट्यूबला सुद्धा भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यामुळे दोन हजार रुपयांनी हप्ता तर वाढणार आहे, म्हणजे सहा हजाराहून आठ हजार रुपये Pm Kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र हे आपण डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला P M Kisan dot government dot in या साईटला, या संकेतस्थळाला भेट द्यायचा आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला पी एम किसानच्या साईटवर भेट द्यायची. त्यानंतर तुमचं जे काही तुमचं स्टेटस आहे त्या ठिकाणी आधार नंबर टाकून, कॅप्चा कोड टाकून तुमचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. जर रजिस्ट्रेशन नंबर असेल तर ते सुद्धा टाकून तुमचं व्हेरिफिकेशन करू शकता. आणि नंतर तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. तिथं तुमचा पहिला म्हणजे पहिला मुद्दा लँड रेकॉर्ड म्हणजे लँड सीडिंग, याचबरोबर आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही जर यस असतील तर तुम्हाला हप्ते येतील, परंतु तिन्ही जरी तिन्हीपैकी जरी एक जरी नो नो असेल तर ते तुम्हाला हप्ते येणार नाहीत. मित्रांनो, सगळ्यात मोठा बहुतांश शेतकऱ्यांचा एकच प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग आणि लँड सीडिंगचा प्रॉब्लेम म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे. आणि हे जर प्रॉब्लेम तुमचा नो असेल तर लवकरात लवकर नजीकचं तुमचं जवळ जवळचं जे काय तालुक्या तालुक्यावरचं तहसील कार्यालय असेल, तालुका कृषी अधिकारी असतील किंवा तुमचे तलाठी असेल त्यांना भेट देऊन तुमचं सातबारा होल्डिंग घेऊन तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण की महाराष्ट्रातील पाच ते सहा लाख शेतकरी या याच्यासाठी या लो नो असल्यामुळे Pm Kisan योजना असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल या दोन्हीपासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, हे तुम्हाला ठीक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पुढील जे काही पी एम किसानचा अठरावा हप्ता येईल त्या हप्त्याबरोबर हे पैसे वाढणार आहेत, म्हणजे पुढच्या दोन महिन्यापासून हे पी एम किसानच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Pm Kisan योजनेसंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.